आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. मागासवर्गीय शिक्षक संघटनेत प्रवेश व विविध पदांच्या निवडी. सांगली जिल्हा, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची बैठक पार पडली. ही बैठक जत येथील शिक्षक बैठक बँकेच्या सभागृहात संपन्न झाली. या सभेसाठी प्रमुख अध्यक्ष बाबासाहेब जानकर हे होते. या सभेसाठी जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी, राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे, शिक्षक बँकेचे उच्चाधिकारी सदस्य दिलीप कुमार हिंदुस्थानी, जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे यांनी केले. यानंतर पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे यांनी मार्गदर्शन केले. यानंतर जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी यांनी केलेल्या कामाचा आढावा सांगितला. यानंतर बाबासाहेब जानकर यांची राज्य सहसचिव म्हणून निवड झाल्याने संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला व त्यांनी विविध प्रश्नांविषयी मार्गदर्शन केले. यानंतर राज्य उपाध्यक्ष संतोष काटे यांनी भविष्यात संघटनेचे महत्त्व याविषयी माहिती दिली. यावेळी अनेक शिक्षकांनी संघटनेत प्रवेश केला व त्यांची विविध पदावर नियुक्ती करण्यात आली. खालीलप्रमाणे नियुक्ती करण्यात आली. सुखदेव शंकर माळी, वरिष्ठ मुख्याध्यापक, खलाटी, तालुका जत यांची जिल्हा उपाध्यक्ष, विष्णू ईश्वरा कोळेकर, जिल्हा परिषद शाळा खलाटी, जत तालुका सरचिटणीस, संतोष घुटुगडे, जत तालुका उपाध्यक्ष, गणेश केदार, घाडगे वस्ती माडग्याळ, तालुका जत यांची तालुका संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली. निवडीचे पत्र जत तालुका अध्यक्ष देशमुखराव रोडे, जिल्हाध्यक्ष सुनील सूर्यवंशी व मान्यवरांच्या हस्ते सत्कार देऊन करण्यात आले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या सभेचे सूत्रसंचालन संजय कोळी यांनी केले. आभार जत तालुका कोषाध्यक्ष शांतीलाल साळुंके यांनी केले. या प्रवेश निवडीमुळे संघटनेची ताकद वाढली आहे. संघटनेने विविध क्षेत्रातील शिक्षकांना काम करण्याची संधी देऊन न्याय दिला आहे.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.